मम्मी, पेटली का नाही चूल? काय बनते मग आज स्पेशल संडे?
स्पेशल संडे बनवते. मटण आणलंय माझ्यासाठी आज पप्पानी. तुम्हाला आणलंय चिकन, गावठी कोंबडा आणलाय तुम्हाला, आम्हाला आणलंय मटण. आज मटण बनवणार आहे चुलीवर.
मम्मीसाठी मस्त बकऱ्याचं मटण आणि आमच्यासाठी चिकन.
पोरं खात नाही कुणी खात नाही.
आम्हाला नाही आवडत मटण.
म्हणून मी थोडंच आणलंय आणि त्यांना आणलंय चिकन.
मम्मीसाठी तिथं चुलीवरती मस्त झणझणीत भाजी बनती आणि आमच्यासाठी बिर्याणी घरात.
बिर्याणी बनते आतमध्ये.
वहिनी बिर्याणी बनवते आतमध्ये आणि बाहेर मम्मी भाजी बनवते.
पहिलं आता तेल होती गरम जराशी.
त्याच्यामध्ये फक्त वाफ निघते पण गरम नाही झालेला असतं.
हे दैवर पडतंय ना, म्हणून हे लाकडं ओले झाले तर.
पप्पा फोन करत होते वाटतं.
कोणाला? आपला मुळा दाखव ना ग. अगं, आम्ही मुळ्याची भाजी टाकली, कशी उगली मस्त पैकी.
हे बघा मस्त. अजून 2-3 दिवसामध्ये मोठा होऊन जाईल.
2-3 दिवसात नाही, अजून 8-10 दिवसांनी येईन
मग
लगेच 10 मिनिटांमध्ये पोहोचतो तिथं.
खायला. तेल
हा, यांना सांगा गोदमवरती यायला.
तेल गरम झालंय आता, हे गरम मसाला टाकून घेते थोडा आणि कांदा टाकते. अगं बाई, कोण हलायला ते मग
<laughs>
बाहेर स्वयंपाक केला का भांड्यातच लई पडत, सगळंच आणावं लागत बाहेर.
हे बघा एवढं असं आमचं घर बघा तुम्ही आता. हे बघा सारखं बघा आत बाहेर आत बाहेर करावं लागतं आम्हाला इथून.
मग मी याला पळीत असते, चमच आण, तेलाच आण, मीठ आण.
<clears throat>
मी म्हणते मम्मी गॅसवरच बने जात जा ग, बाहेर नको बने जात जा. कसं चूल तिथं असली, मग असं एखादी फळी बिळी लावली, तिथं सगळं सामान असलं तिथं तिथं घेतलं का बनविता येतं. एवढं लांब जावं लागत आतमध्ये.
झोपडच बनवू ना तिकडं आता आपण.
हा, स्वयंपाकाला बनवू आता. तर मसाला त्या दिवशी थोडासा राहिला होता, कारल्याला बनवला होता ना, आता ते पप्पाला जास्त मसाला नाही आवडत आहे, एवढाच मसाला टाकते त्यात. ते तर मला म्हणले उकडच बनवून निसती, पण म्हणलं भाकर चुरून खायला होती. मग मीठ आणले, सगळं आणले.
आता अद्रक लसूणची पेस्ट टाकते. कांदा लाल झालाय, अद्रक लसूणची पेस्ट टाकते.
त्यात मिरची पण आहे काय?
हा, 2-3 मिरच्या पण टाकल्या ना. कांदा टमाटर लाल झालाय आता, तर मिरची पावडर टाकून घेते. आणि हा मसाला टाकते थोडा. मीठ टाकी दे, चवीनुसार टाकायचं मीठ, तुम्हाला काय टाकायचं. मसाला परतून द्यायचा चांगला आणि मग टाकायचं मटण. पप्पा आले नाहीत का अजून?
जॉगिंगला गेलेत ना.
हा ना, मग आले नाही का विचारते.
नाही आले अजून.
आता दादा आंघोळीला गेला असं परत आला वाटतं त्याला फोन. आता ते मटण टाकून घेते. धुवून घेतलेलं आहे मी, धुवून आणलंय घरातून.
हे बघा बाहेर मम्मी भाजी बनवतीये, वहिनी इथं बिर्याणी बनवतीये मस्त. हे बघा. चिकनची बिर्याणी.
एक चमच हळद टाकायची आणि आपला गरम मसाला आहे तो टाकते एक चमच. मस्त आता तेल सुटलंय.
तुम्हाला असं सुक्कं खायचं तर सुक्कं पण खाऊ शकता है ना.
बकऱ्याच्या मटणाला टाइम लागतो बाई शिजायला, ते काय कोंबडीच्या मटणामध्ये लगेच नाही शिजत पटकन. उकड केली असती का मग जमत असं. आता याला ना वरून झाकून ठेवून मी पाणी ठेवणार आहे याच्यात. पाणी गरम झालं का मग द्यायचं त्यात सोडून.
वाफेवर गरम होतं पाणी, तवर वाफे उबलून निघन ते मटण बी. झालंय पाणी कोमट गरम झालंय.
हे बघा.
याला बी मस्त पाणी सुटलंय, छान छान झालंय.
सुगंध एकदम गावासारखा लागला आता.
हा, भाजी चुलीवरची मस्त लागते आज. आता पाणी सोड त्याच्यामध्ये आणि दुसरं पाणी परत ठेवून देते थोडस, का तर याला शिजायला टाइम लागतो ना. चांगला गाळा करते आज शिजून.
हे बघा, दादा रस्सा घ्यायला आलाय मस्त खायला झणझणीत वाला.
त्याला मटण नाही आवडत, रस्सा खातोय. खळखळ उकळी.
बिर्याणीवरती रस्सा टाकून खायला मस्त लागतं. तर त्याला लेट होतोय, कामाला जायचंय म्हणून जेवून घेतोय आता.
बस पोळण बारीक वाटी घेऊन आला.
बिर्याणी टाकायला मजा येते खायला.
खा मग.
हे बघा, असं बिर्याणीवरती टाकून मस्त लागतं खायला रस्सा. हे बघा, आता भाजी रेडी झाली आहे.
हे बघा आता कोथिंबीर टाकते ना वरून ओलीशी आणि हारावर ठेवते अशी आता.
भाजी पण रेडी झाली आहे. हे बघा, आता मी बाहेर पसारा पण घेतलाय जेवायला.
जेवायचे आता.
ह्या भगुल्यामध्ये बिर्याणी आहे.
पोळण.
हे बघा, ही बिर्याणी पण रेडी आहे आमची इथं. तर पप्पांचा वेट करतोय, मग जेवायचं स्टार्ट करू.
आंघोळच व्हाय ना पप्पाची अजून तुझ्या जेवायला. हा कर चालू.
चला आता जेवायला बसलो आम्ही सगळे.
चुलीवर भाजी केली काय काय तसलं हे होत.
थोडं थोडं रस्सा बी खा. या गरम गरम बकऱ्याचं मटण खायला.
मटण खा. घे ना तुला घे, तिला ते तिला गिलास मांड बाजूला. तुला खायचं असलं तू खा. हे
लय रस्सा भारी झाला गरम गरम. हा.
आ.
कुठं बसू मी आता?
तिथं बस ना. आपला पसाराच आला याच्यावर. दे इकडे गिलास. हा, बस.
आ.
मी आणलंच ना. घ्या, खा. मी माग सरकते, बस.
ताटात बस ना शेतात.
टाका बस.
म्हणजे खाल्लं पुन्हा ग.
ती काय पलीकडची तुमची? कांदा इकडे कापल्याला. राहू दे उघडच, राहू दे उघडच, राहू दे.
डबल इकडे घ्या असं.
बस.
तुला कांदा घेस का? तुला नाही.
आम्हाला नाही लागत मीठ, तुम्हालाच लागतोय. करू बंद मी? करू बंद. किती झालं आता? रसा देऊ का? घ्या ना. हे बघा, भरणी सीताफळीचं झाड आले. सीताफळीचं झाड.
काय नाही का?
कमन.
किती झालं मोठा मोठा लिंबू किती मोठा झाला.
आपण फवाराच मारित नाही त्याला.
पंप बनवून
हम्म?
पंप बनवून आणावं लागेल मला. चार्जर बिवरण काय करणार?